उन्हाळी बाजरी काढण्यासाठी तयार असतानाच अचानक अवकाळी पाऊस झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात उन्हाळी बाजरी भुईसपाट झाल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले आहे. घोडेगाव आणि मंचर परिसरात उन्हाळी बाजरी साधारण मार्चच्या पहिल्या आठवड्यात पेरली जाते आणि त्यानंतर मे एंडिंगला काढण्यासाठी शेतकरी सज्ज असतो. परंतु आता पहा, ही उन्हाळी बाजरी अक्षरशः भुईसपाट झाली आहे. अवकाळी पाऊस होऊन किंवा वादळ होऊन आठवडा झाला घोडेगाव परिसरात, परंतु उन्हाळी बाजरी उभी राहायला तयार नाही. एकंदर बाजरी पीक हे महत्त्वाचे मानले जाते सर्वसाधारण शेतकऱ्याचे पीक, परंतु आता ही बाजरी जर अशी भुईसपाट राहिली आणि काढण्यासाठी ऊन पडत नसेल आणि वातावरण पोषक नसेल तर ही बाजरी अक्षरशः जनावरांना चारा म्हणून द्यावी लागेल किंवा तिचे जरी धान्य करायचं ठरलं तर ती काळपट राहील आणि खाण्यासाठी खास नसल्यामुळं व्यापारीसुद्धा मातीमोल भावाने याची मागणी करतात. सध्या उन्हाळी बाजरी किंवा पस्तीस रुपये किलो दराने किरकोळ दुकानदार विकतात आणि होलसेलवाले तीस अठ्ठावीस तीस रुपये दराने उन्हाळी बाजरी खरेदी करतात. उन्हाळी बाजरी करण्याचे प्रमाण आंबेगाव, खेड, शिरूर, जुन्नर तालुक्यात सुमारे पंधरा हजार हेक्टर क्षेत्रात आहे. परंतु अवकाळी पाऊस एवढा होईल असं कोणालाही वाटलं नव्हतं. पाऊस हा साधारण मोसमी पाऊस एक पंधरा जून नंतर होतो, तोपर्यंत उन्हाळी बाजरी काढण्याची कामे पूर्ण होतात. सद्यस्थितीत उन्हाळी बाजरी अशा पद्धतीने शेतकऱ्यांना नुकसानग्रस्त झाली आहे. बाजरी पडलेली काढण्यासाठी मजूरसुद्धा जास्त पैसे मागतात आणि ती टिकाऊ नसते असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आता हे जुन्नर फाटा जो घोडेगावजवळ आहे तेथे उन्हाळी बाजरी पडलेली दिसती. पाऊस होऊन साधारण एक पंधरा आ आठवडा झाला आणि सध्या पावसाळी पावसाचे दिवस आहे, ऊन पडत नाही, त्यामुळे शेतकरी आता उन्हाची वाट पाहत आहे. कुठेतरी हा अवकाळी पाऊस थांबला पाहिजे, म्हणजे शेतकऱ्यांना त्यांच्या शेती मशागतीची कामे पूर्ण करू शकतो.